काय गेले ते मासे. अबा पाणी सांडलं पाहिजे ना खाली. भिजला पुरा भिजला.
ए इबलीस
नाही नाही
सगळं पाणी खाली आलं त्याच्या.
शाबू टाकल्यावर लई जण झाला असेल.
तिखट आहे किती.
बोल की मग जेवायला.
या म्हणा खायला फरसन.
या जेवायला मंडळीनं शाबू आणलाय करून हो का. शुक्रवार हाय, पुन्हा बेसन भाकरी फरसन शेंगदाणे आणि वरण आणि अजून वाटाणे फुटाणे बरंच काय काय आहे.
वाटाणे फुटाणे.
आता नाना भा भाजी मासे भाजायले तर
होय बाई, आता हे पोरग घेऊन खायचं म्हणल्यावर अवघडच आहे की मला.
आता हे पोरग पत्ता गोबी बी खाऊ लागतंय, सगळं काय काय खाऊ लागतंय.
फरसन खाऊ लागायलंय,
माय काय काय करावं
वरण पियत आहे तसं तसं सगळं तसं.
बघा. वरण बी प्या चालू आहे लेकराचं.
का
हा का फरसन खाया चालू आहे बघा.
त्यानं दोन आता गाठ सोडली असेल गाडीमध्ये. ए अरे सांडशील की बाबा.
इथून हाय घ्या.
त्याला इचून घ्यायचंय त्यातलं कोणतं त्याला खायचं का ताव का.
हं.
वरण घ्या.
त्याला इथून घेऊ
कशाला धाव द्यावी मग एकीकडं कोणीकडं.
हे बघ बघ.
ती बाबा
हा कसं कांडीची इथून घ्यावी म्हणून कळती या फरसाणातली.
माय पिशवी पिशवी आई
हा हा
माय म्हणत असेल काय माझ्या घरी ठेवलंय.
किती भारी वाटायला त्याला ठेवलंय ते.
नाही बरं आता मोठा झालाय.
अगं मा
खाते टिकतात
आईला चार आईला चार.
अगं माही
नाही बाला सार बरं. आ
समजा असं ही खाल्लंच मजा येते रे.
नका मग खेळायच्या मूडमध्ये हाय.
नसते गोड असते चटणी,
आ मला चारकी चारकी आ आ
याव का काम करून आम्ही आता.
नाही नाही जरा झालंय काहीतरी.
<laughs> पाणी दे पाणी दे. हे खा हे खा.
नसते काय होत गोडमोट असते चटणी.
अंदर पाणी पी पाणी पी पाणी पी.
खा बाबा खा. फरसाणच खायला लागलास मग आता काय तुझ्या हातानं.
का
अरे तू काय काळातला आहेस का काय सोनी आहे
किती आहे जवळ बघा की खाली फ्लावर आहे.
तरी वाढायचं लागला पुलेटीतलं. हो
सांडा की कसं त्यात बोट घालूनच खायचं कळतंय. हाय म्हणा हाय हाय म्हणा या जेवायला फरसन खायला या म्हणा. मी फरसन खायला तुम्ही पण या म्हणा फरसन खायला.
टाटा टाटा कर बरोबर आहे. टाटा टाटा टाटा.
हम्म तसा करा
तिकडे कर तिकडे कर.
पाणी प्यायचं
या.
मायकल तय पोरग.
आवला आवला खा भाकरी आता आणि खुरपायचे.
झाले का नाही मासे भाजायचे तुमचे? मी जेवायचे थांबले की.
भरले आंबळ बोंबळ.
ना ना तसलं काय करू नका आम्हाला बी कसे बी भाजून देऊ नका तुम्ही, म्हणजे चांगले खात जा आम्हाला म्हणजे मग. ना ना आता तुम्ही भाजले तुम्हाला सोलून बी द्यावे लागते तर.
नाही तुम्ही आपण मग त्या खायला मुली होते खायला तोंड नसते त्याला, नसतेच म्हणलं तर
नसते तर सोलत असते तर. भाजले का? हे काय सगळे कसेच आहेत आता शिकतो कुठे स्पीड धरलाय ते.
लोकांना मासे भाजलेले बघून पाणी सुटावं त्यांच्या तोंडाला.
नाही तर माझ्या सुटलंय आता, भूक लागली एक तर मी थांबले.
या मित्रांनो मासे खायला.
बघा आमचे नाना कसे मासे भाजून देतात आता, एक नंबर एक. नानाची फुकारी बघा. हा बस करा नाना. बघा हे आईनं चूल केली रानामध्ये, काय टेन्शनच नाही. खरं भाकरी झाली असत्या रानात पीठ कुठं आणलं असतं, तवा परासन पीठ आणलं असतं, तर पाणी होतं सगळं होतं.
चला किंवा
हो शिरावळाचं छान बी वाटतंय, पण ती आवाज होते म्हणून पण आपल्याला पळायची घाई असती की.
आवाजच नाही येत.
कसा आलाय मग बघा कसं मा.
दोन्हीनं राबान आऊत सोडून तीनदा हाग.
आऊत सोडून तीनदा हाग.
दोन्हीला राब.
दोन्ही न राब.
हा आडाने कुणबी दोन्हीला राब आऊत सोडून तीनदा हाग.
दोन्ही दोन्ही ना दोन्ही न राब.
बाळा आलंय का नाही?
काय करावं
हा दोन्ही ना दोन्ही ना राब
म्हणजे दोन्ही साईड न राब.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आऊत सोडून तीनदा हाग.
बसू का मी खायला?
खा खा आवला भाकरी खा आता. अजून खुरपायचे राहिले लय काम हाया.
बघा आम्हाला रानामध्ये चहा करून प्यायचा आहे. साखर आणली इतकी आणि पती आणि पती आणली हो का इतकी.
किलोभर.
असं करावं लागतंय बघा.
हा आऊत सोडून तीनदा हाग.
खावा खावा.
दुधाला काय पोरग का?
हम्म हम्म
दूध आणलं का बा?
हम्म आणलं खाली.
हो का त्यात आहे हो का दूध?
काय पोरग तर पसारा गोळा करून बसलंय चौकून.
ए, राहू दे राहू दे नरसिया,
आता वरण खाते.
सगळं थापटायला थाई.
हो का, ह्याच्या खाली तांदूळ कुंदराची भाजी हाय,
हा
आईच्या आवडती.
लक्ष्मण हाय आजी, हाय कर.
हाय, या जेवण करायला या. दुपारच्या भाकरी खायला आम्ही आता काम करून आला.
बघा हे आयटम कसे आहेत.
अयो आई,
बघा हे बेसन,
हो
ह्याची भाजी द्यायची का तुम्हाला?
ह्यात सुपाक वरण,
कशाची ग?
ते
हे तांदूळ कुंदराची भाजी मोकळी करून आणली,
करडीची होय?
करडीची.
करडीची.
हे उपासाचा चिवडा, हे फरसण, इथं फुटाणे आहे, तिथं कांदा आहे, शिळ्या भाकरी आहेत, ताज्या भाकरी आहेत, शेंगदाणे आहेत, फ्लावर आणली, अच्छा शाबू आहे,
लय काय काय आहे.
खाली दूध आहे.
हाय.
नाना तिकडं मासे भाजायला तिथं.
या मासे खायला, भाजलेल्या माशाची.
काम कमी होईल अगर जास्त होईल, पण खाऊन निघायचं.
दणका चालू राहू दे इथं.
बारके जानवी सगळे शाळेत गेले तो.
हं, सगळे लेकरं शाळेला गेले, साडेचार ला यायचे.
अगं माय माय
लय हळूहळू माग आहे का?
आई त्याला वाडा, आई त्याला त्याला वाडा, मुंग्या बी हायत आणि पुन्हा माती घालून तोंडात.
ये देखो, ये लो, ये कृपा है, ये मैं हूँ और ये मेरी फटे है.
एक कुरपण देखो. हम्म
<laughs> म्हणून कडवले. ये देखो, ये मेरा कृपा है, ये मैं हूँ और ये मेरी.
आबाळाची लय धडी धरली रे खरं.
हम्म खालून लय आले लय म्हणजे
बाया महागा बी पाक करायला ती.
पाऊस पाऊस यायच्या आकारात आलाय.
आहे बेसनाला हात घाल, आहे बेसनाला हात पोरग.
तिकडे बी मागा लय वाजायले दरदूर.
लय बुड धरून आबाळ आले बघा नाना खालून.
चौका बाटली बी घेतली माझ्या आईजवळ, चौका तिकडे अंगावर सांगतोय बरं.
अरे बाजरी कोळपा रे, बाजरी कोळपा, पाणी भरतय पुन्हा.
ओ उठा की चला.
हम्म
ओ
तुमचा लय राडा करतोय इकडे,
हा
हम्म
गाडी सुद्धा जायची नाही.
खरं
माझी की गाडी
बघा आला बघा पाऊस लय आला.
तिकडं असेल रोडला.
लय आलाय बरं आता नाना, जावंच लागतंय.
जानू शाळेत गेली शाळेत.
आहे
सगळे लेकरं गेले शाळेला.
इकडे बघा आता पावसाचं एक नंबरचं वातावरण झालंय. इकडे ऊन बी पडलंय वर आमच्या डोक्यावर. पण जिकडून आला तिकडून पाऊस जोरामध्ये आलेला दिसायला लागलाय. Thank you thank you.
तर बघा, ही आमची बाजरी, ही आमचा मूग, मध्ये तिकडं का नाही मका, पुन्हा काय आणखीन भगर.
इकडं तूर आहे.
तरी मग म्हणत होतं हे उन्हाचं वातावरण झालं की आभाळ खालून काढतंय म्हणजे काढतंय.
काल पाच दिवस रिकामा गेलता ना,
छत्री नाही बाहेर आणली.
ओके ओके, धन्यवाद. एकतीस के झाल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. छत्री
हं?
काय माहिती.
ए चला चला बाहेर आई झालं का तुझं जेवायचं?
हो.
चला की घ्या आता तुम्ही प्रॉपर.
अंकिता हाय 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 कर काय, ए हाय करा. हा नुसतं खाया कसं लागला इकडं, हाय करा.
हाय हाय. आम्ही जेवण केलं नाही सकाळपासून, कपडे धुतले दोन टप, भाकरी आता आल्यात ना, आम्ही जेवाय बसलात. अजून जेवण होत, आम्हाला खुरपायला जायचंय,
काय जायचं?
कोळपायला जायचंय. आई खुरपीत आला, आम्ही खुरपीत आलो, नाना मासे भाजायले,
ना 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 इकडं
हो.
नानाची वाट बघ.
आबाळ बघा,
सविता ताई thank you thank you.
इकडं बघा की इकडे या.
इकडे बघा नानाची मिठी इकडेच असती.
लेके आया बंदा क्या लेके जाएगा,
जातवणाच्या सिटीमध्ये आलंय बाय.
ही बघा ताजे ताजे आपल्या शेताळ्यामधले ताजे ताजे मासे आता पकडून आणलेत नानानी.
दो दिन की जिंदगी दो दिन का मेला.
या मासे खायला.
या खायला खायला या मासे. हो का, नंबर एक मासे भाजून खायला असे खावं लागते त्या, म्हणजे रक्त ही येत असते जरा शरीराला भाजून खाल्ल्यावर.
माशाला रस्ता येते बघा.
हा नुसतं तोंडाला पाणी सुटू देऊ नका.
ताजे मासे आहेत म्हणा.
खायला या इकडं. हा, कवा मासे आहेत माझ्या पैसे इथं भाजून खायला.
मासे खाल्ल्याने डोळे चांगले येतात ना, डोळे रक्त वाढत नाही.
हा रक्त वाढतंय, रक्त डोळे चांगले राहते भाजून खाल्ल्यावर. हो का, असे भाजायला लागतात मासे बघा.
ही करू ना तसलं ते लोखंडाची का नाही जाळी बनवू एक तसली,
हा कशाला
त्याच्यावर बाजा मस्त येते.
हा तसली जाळी
आईची जाळी असते कुठे पडली उचलून आणायची, करायची काय बरोबर.
काय करायला काय करायला?
मासे भाजाय
ती अशी धरायची, पण असं गॅसवर बी काय भाजायची झालं की म्हणजे
कुठं बी तुकडा काम तिथे चालू तिथे तुकडे पडले असते ते जाळीचे आणायचे.
चला
त्याला ते असे हातानं हे करायचं.
दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला,
पोरगं साडीला साखर आणली, चिमटभर पती आणली किलोभर.
क्या लेके आया बंदा, क्या लेके
ते लय मुंग्या होत्या आता रे बाबा त्याला. मासे इकडे ठेवावं लागतं बघून.
ही तर मोकळ्या पटान बस.
हाय हवारी आबाळाला
हाय हवारी.
त्यांनी चांगली केली सवारी, बघित आला जवळ गाठीत.
आला बाई इथं करत होत.
काय
तर आता.
हम्म त्या सुटली गार हवा. का आला बघ पाऊस.
त्या दिवशी संध्याकाळी करीत होता ते करा बरं. एका दिवशी आई काय करतात त्या? करा की. नाही नाही वेगळं आहे. तसंच आहे, तसंच आहे, पण थोडं ह्याच्यामध्ये घ्या जरा. जरा. घ्या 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 लवकर घ्या. हा ऐका.
हा हा बसा बसा लवकर चला.
त्या दिवशी लय होतं संध्याकाळी मस्त.
आई.
हा हा घ्या घ्या की. आवाज टाकायची गरजच नाही व्हिडिओला पुन्हा.
नाही आता शिक मासे भाजायला लागलेत. काय होतं ही मग बघितलंच नाही कसं. हा हा डबल एकदा. हा इकडं पब्लिकला बघायचंय का काय केलंस ती.
काय नाही पब्लिक न उगा आपलं काहीतरी मजाक कर.
आई त्या दिवशी आलं नाही जरा होतं वेगळं, तुम्ही घेणार झाला पुन्हा.
नाही.
नाही एक नाही हात धरून बसले.
आ, वा, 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 आ, आ, आ,
काय लगेच बसले.
लाईक फॉलो करा.
हा, हा, आई,
आई
हा, त्या भाषेमध्ये लाईक फॉलो करा म्हणा. हा.
आ.
काय
गावातले लोक बघत आहेत ना.
किती वेळ लागते ना मासे भाजायला?
पोरं पार
काय काय करणार बघून काढू का? तिथे बघून दे.
प्लेट घ्या ना ती प्लेट.
पोरगं बघा काय म्हणतोय. द्या म्हणा, द्या द्या म्हणा. आता द्या म्हणा.
एकदम मजेत सगळी.
कसं काकूला येत असेल बाबा एवढं.
हा ती एक पहिली नव्हती का मिठाची ॲडव्हर्टाईज, ती पोरगा अशा हात वाकडी करायला असं काहीतरी करायची बघ ती. चला एकदा सगळ्याला बाय करा इकडं.
बाय Tata.
Tata bye bye.
आबाळ आलंय आता, आम्हाला उंच खुरपायचंय हातभर ईदभर.
बाबा स्वच्छ करा.
लय आबाळानं घरका टाकलाय, पाऊस आलाय माझ्या भारी. काय करावं आता, येऊ द्या. येऊ द्या बाबा, पाऊस बी पाहिजे, सगळं पाहिजे.